जय भीम, नमो बुद्धाय. सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. कमेंट करून जय भीम लिहायला विसरू नका, खरे जय भीमवाले असाल तर, बाबासाहेबाला मान्य असाल तर. कारण मी बाबासाहेबाचा लेक, शेतकऱ्याचं पोरग, गरिबातून उठलेला आहे तुमच्या आशीर्वादानं. एक स्वप्न होतं काहीतरी करायचं, ते स्वप्न तुमच्यानं पूर्ण झालं दादा. तर माझ्या सबस्क्रायबर, माझे जय भीमवाले, माझे भाऊ, माझी लहान बहीण, माझी मोठी बहीण, माझे मोठे बाबा, माझे मोठे काका, मावशीला माझा हात जोडून विनंती आहे की एक गाणं तुला बाजूला पोस्टर दिसत आहे, आपल्या चॅनलवर यूट्यूबवर एक गाणं बनवलेलं आहे विदर्भातील लँग्वेजमधील, तर बघायला विसरू नका, जा आणि बघायला विसरू नका दादा. बघू शकता तुम्ही, हे पोस्टर आहे गाण्याचं आणि जा. लखलखती पाहून जवानी फिक्या पडती कुवाऱ्या पोरी. मी स्वतः गाणं लिहिलेलं आहे हे आणि आताच्या जनरेशनवर गाणं लिहिलेलं आहे. आणि हात जोडून विनंती करतो की लहान मुलांनी हे गाणं बघू नका, 18 वर्षाच्या वरतं असेल त्यानेच हे गाणं बघा, समजलं काय? आणि माझ्या जयभीम आंबेडकरी चळवळीतले सगळे लोकांना, माझ्या बहिणींना, माझ्या भावांना माझं एकच म्हणणं आहे, गाणं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि गाणं बघायला जा, हे माझं म्हणणं आहे. कारण तुमच्या गरिबाच्या पोरानं हे गाणं गायलेलं आहे, लिहिलेलं आहे आणि तुमच्या आशीर्वादाने मी हे गाणं बनवलेलं आहे. तर मला सपोर्ट करा आणि गाणं बघायला जा. बाजूला दिसत आहे तुम्हाला पोस्टर आणि आपल्या ह्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर गाणं रिलीज झालेलं आहे, सकाळी, आज सकाळी टाकलेलं आहे आणि तुम्हाला दिसून जाईल. गाणं कसं वाटलं हे कमेंट करून सांगा, म्हणजे मला समजेल की माझ्या भावाला गाणं आवडलं नाही. कारण मी स्वतः गाणं गायलेलं आहे, स्वतः लिहिलेलं आहे, स्वतः कंपोज केलेलं आहे, गरिबाच्या पोराने केलं आहे दादा. तर बघायला विसरू नका हे गाणं, समजलं काय? तुमचा आशीर्वाद पाहिजे, कारण तुमचा आशीर्वाद लय मोलाचा आहे माझ्यासाठी. कारण तुम्ही माझे मायबाप आहे, तुम्हीच माझे मायबाप आहे, तुम्हीच माझे भाऊ बंधू, तुम्हीच माझ्या बहिणी आहे. त्या कारणामुळे हे गाणं बघायला जा, हात जोडून विनंती करतो. कारण मी एक गरिबाचं पोरगा आहे, तुमच्यासाठी मी गाणं बनवलं आहे, दुसऱ्यासाठी नाही बनवलं आहे, तुमच्यासाठी बनवलेलं आहे. आणि लवकरात लवकर आपल्या बाबासाहेबाचे पण गाणे येणार आहे आणि 6 डिसेंबरला, तर लवकरात लवकर हा गाणं बघायला जा आणि मला सांगा गाणं कसं बनलं तर. कारण कसं आहे, तुम्ही सांगाल तेव्हाच मला समजाल का नाही, आणि म्हणा का नाही युवराज चांगलं बनवलं तू गाणं. कारण विदर्भातील गाणं आहे, विदर्भातली लँग्वेज आहे या गाण्यामध्ये. त्या कारणामुळे माझ्या जय भीम बांधवांनो, आंबेडकरीतील बांधवांनो, माझं एकच म्हणणं, हात जोडून विनंती करतो, गाणं बघायला जा. जय भीम, नमो बुद्धाय.